रामा काय हे औषध फवारणी करला काय?
ट्रॅक्टर फवारा लागलो.
किडे लय झाले काय?
आळ्या लय लागले रे ट्रॅक्टरला.
हा.
वाळव्या लय लागले ते रे.
लय लागले रे वाळव्या. म्हणून ट्रॅक्टरची फवारणी.
नवीन शोध.
नवीन शोध लावला आहे.
हा.
रामान नवीन शोध लावला.
मग ट्रॅक्टर फवारून काढावं लागते. काय ते?
रामानं नवीन शोध लावलाय बघा, ट्रॅक्टर फवारणी. जसं धान्यावर आपण फवारणी करतो ना, तसं ट्रॅक्टरची फवारणी चालू आहे सध्या. हे बघा, हे बघा, पाठीवरती त्याच्या पंप आहे, पंप चालू आहे आणि रामभाऊ आपला फवारणी चालू आहे. कित्येक नाशके. <laughs> हे बघा राहुल, राहुल आला आहे पंढरपूरवरून. पंढरपूरला असतो आमचा राहुल शाळेला. आमच्या आप्पाच्या गाडीची पूजा झालेली आहे.
फवारणी करता आला म्हणून सांग की.
छत्रपती हा.
ट्रॅक्टर फवारणी करता आला म्हणून सांग की.
जर ज्यांना ज्यांना ट्रॅक्टरची फवारणी करायची आहे त्यांनी आमच्या रामाशी कॉन्टॅक्ट साधा.
अरे राहुल रे.
राहुल आहे हो, पण इकडे हे आला बा रामभाऊचा हिरो आला बा रामभाऊचा. ते काढाय फोटो बिटो. उभा राहा की, उभा राहा. हे उभा राहा सोमा, सोमा हो. हे आधी इकडे कुठं चालला? पप्पाला का फवारणी करायला लागला इकडे ट्रॅक्टरची? तू कुठे हिंडा लागलाय? हा, पप्पाची ट्रॅक्टरची फवारणी चालू आहे.
तिकडं तिकडं.